डोली नको जाऊ धन्या, पागी नको जाऊ धन्या, एक रोटी दोघ जण खाऊ.
ए थांब थांब, नको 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 नको. थांब, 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 फॅन घालू दे, पकड.
ओ नाग आहे ना, दिसत नाही का तुम्हाला?
प- ए रो- ओढू नका, ओढू नको ना, ओढू नको रे बाबा.
किधर है मौसी?
रोग्या.
मारा नहीं उसको क्या?
अरे ओढू नको, ओढू नाही, मत मारो नहीं, मारो नहीं उसको.
कोबरा.
मारो नहीं उसको, मारो नहीं, मारो नहीं, पकड़ो ना, पकड़ो. नहीं नहीं, मारो नहीं भैया, नहीं, मत मारो, मत मारो, मारो नहीं, मारो नहीं उसको ना.
अरे बेश हाथ रहा उधर मने एक ही मारनी है उसकी.
हाँ, रुको रुको रुको.
ये फिर ये किसी को काटेगा तो कोई मतलब थोड़ी ना. वो थोड़ी छोड़ा ना मैं लाख में मार रहा उसमें भगवान.
ओय, मारू नको का, त्याचा हात लागले. हा, त्याचा हात लागले मग तो? त्याचा हात लागले पूजाताई.
अरे उसको उसको मार दो, नहीं काट लेगा, काट लेगा, ये बहुत डेंजर है ये.
अरे मत मारो, जान दो. मार लग गया उसको, देखो ना.
हे विक्रम अंकल बाजू में हो आप.
नागिन है.
हाँ, नागिन है.
नागिन है, काटे तो बीच में निकाल रहे.
अरे छोड़, बीस बीस के इधर गए अरे तकदीर.
उसको मार लग गया ना.
तुम्ही गणपतीला जरा फोटो काढता झाले जीव.
अरे उसको पकड़ लो यार, नहीं काट लेगा. जा उधर हो जा, बंद करेगा.
गाईज बघू शकता विक्रम अंकल आले. अंकल साप आहे, साप साप साप.
ये छोड़ दो.
अरे वो काटेगा, काटेगा भाभी, आदमी बचेगा नहीं उससे. तो पहले कौन मारा है उसको?
नूर भाई.
अच्छा, नूर भाई, <laughs> तभी तो उसको घायल हो गया.
नूर भाई.
नाश्ता आपकी
हो गया. सही से तोड़ डाल इसको क्या?
ए मेला तो.
बस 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 उधर फेंक दो उधर गड्ढे में.
बस बस, मर गया, मर गया.
अरे छोड़.
मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे मस्त ना. लय दिवसात मी ब्लॉग शूट करायला घेतले काय, कारण की तुम्हाला माहीतच आहे, दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल माझी तब्येत लय खराब होती, मला बसता येत नव्हतं, उलट उठता येत नव्हता, त्याच्यामुळे मला ब्लॉग शूट करता आला नाही. चला आता आजपासून ब्लॉग माझं रोजचं पडतील ना. आज सकाळी सकाळी ना आमच्या घरून आगाबा आलता ना, त्याला ना ए भैया लोकांनी मारला. मी लय प्रयत्न केला त्याला म- वाचवायचा, पण त्याचे एक उपट लागली पाठीवर ना, परत त्याला सोडता आला नाही, कारण की सोडला असता त्याला तर तो डोक धरला असता, कोणाच्या ना कोणचे चावला असता, मग त्याला मारावंच लागला. मग आई लय बेकार झाला. पण आपण नागाची पूजा करतो, पण हे लोकांना काही समजत नाही, ह्यांनी त्याला मारून टाकला, जिवंत मारून टाकला. मला तर दोन दिवस असं जाणारच ना दिमागमक्षा असं झाले मला.
हा, पण असा करायला पाहिजे नव्हता. आता जाऊ दे, झालं तर गेलं. हा, चला आता पुढचा आपण शूट करूया. आता मी भाजी तोडतो, मेथीची भाजी बनवतो. म्हणजे भाज्या सगळ्या तोडूनच ठेवता. शेपूची भाजी पण आहे तिथं, भाज्या तोडून ठेवतात या. आज सोमवार, मेथीची भाजी बनवता मी. घरात तर जेवायला मी एकटीच आहो. अशी आला तर येईल जेवायला शाळेतून, त्याला डबा दिला नाही. आणि यो कवा कातोऱ्या जातं का माहिती नाही. हा, कितीची शाळा तुझी?
साडेबाराची.
वाजले किती? किती वाजले रे?
अकरा वाजून दहा मिनिटं.
आता यो गेला ना शाळेत, मग मी एकटीच मस्तपैकी जेवाचा मस्तपैकी झोपल.
मस्त की फ्री आणि झोपायचा.
मग संध्याकाळचे मी उल्हासनगरला जाईन चार एक वाजता.
मी पण येईल तेव्हा.
तू चार वाजता येशील?
चार वाजता येईल.
पाच वाजता येतो तो.
घेतो सुट्टी.
नको नको, मी तू आल्यावरच जाईल. हा, पाच वाजेपर्यंत येशील ना तू?
हम्म, साडेपाच.
हां, मी आल्या मग उल्हासनगरला. आईस मेथीची भाजी बनवता आता. मी मिरच्या घेतल्या, दोन कांदे घेतल्या, न लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि मेथीची भाजी.
आणू का डबा? ए, डबा आणू का इकडं?
हां हां ना,
कोणाचा आला?
चांगली धुताव आणि भाकरी येत राहते यांच्या बघा.
या आता सांगू नका भाकरी करू नको.
यांना गरम करताव मी मेथीच्या भाजीसोबत.
भाकरी
चला आता मी भाजी बनवतो, अशीच बनवणार आहो. खाली लसूण मिरच्यांचे करू वाटण बिटण काहीच टाकत नाही मी त्याच्यामध्ये. चल बनवून घेतो भाजी. सो गाईस, तीन वाजलं, मी झोपलो होतो. तीन वाजता चेरीची शाळा सुटतो ना, त्याला घ्यायला चाललो मी आता. चला जरी मी येतो. हा अबो, चे बघते ती बघ लागली लराला. मी जाऊ बाबू, मी जाऊ, मी येतो. हा येतो, हा मी tata, bye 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 bye. Cherry आलेला आहे. कुठे गेली चेरी? कुठे गेली चेरी? चेरी हे बघ. चल, असं काय करता? एकदम जंगलमध्ये आमची शाळा आहे, जंगलात. आमची इकडं गावामध्येच शाळा आहे, सेमी इंग्लिश आहे गाईस. आणि छोटीशीच आहे चॉल, म्हणजे चॉलसारखी अशी आहे.
अरे काहीच तुम्हाला बदक दाखवतो मी. भरपूर बदक होते इथं, पण कुठे गेले का माहिती. एवढंच आहेत आता. हे म्हणा किती चारच दिसतात. अजून बदक काय माहिती कुठे गेलं, अजून कुठे आहेत रे? चारच बदक दिसतात, भरपूर आहेत तरी पण मला असं वाटतं शंभरच असतील इथं बदक.
मी हंबी बी घ्यायचं का?
हा
हम्मी बी
आपल्याला कशाला बदक? शी हागली बघ ती.
कुठे?
आता गाईस इथं करीपत्ता झाड आहेत मस्त मस्त. दुसरे दोन तीन घेतो मी आता उपटून आपल्या घरी लावायला.
मी वही घेतली.
चिर घ्यायचा
आयुष वही वही घेतली.
हा
काय बोल शकता आमची मम्मी
करीपत्ता तोडतो. भरपूरच झाड आहे इथं करीपत्ता तशी. लांबच्या शूट कर ना बाबू. नाही गाईस यांना ना खोदायला लागल, खोदून करायला लागेल मला तर असं वाटतं.
कोणाला?
नाही उपटत,
मी मी करू का?
तुटला
खायचं?
नाही लावायचा तो.
अहो चल पाऊस येतो.
चल अली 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 वो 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 चल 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 घरात चल घरात चल चल. बघा काहीच किती पाऊस पडायला लागला बघा, जाम पाऊस पडायला लागला. वो आली तू आली काय? सो गाईस आता मी ठेवली चहा, चहा पितो
बटर आहे, बटर आहे दे मला.
पितोस?
हा.
चला आता आम्ही दोघा जण चहा पिता, भावीस ना मी. दुपारी माझी जाम दार दुखत होती गाईस, जामच दुखत होती दार माझी, लई किडली वरती, मला माहीतच नाही माझी दात किडले मगून. सो गाईस दुपारी पण मेथीची भाजी खाल्ली आणि आता मी मेथीची भाजी खाणार आहे. मेथीची मेथीची बनवणार ना शेपूची बनवणार, दोन्ही बनवणार, कारण की आशीच्या पप्पांना उपास आहे ना आज सोमवार, मग त्यांच्यासाठी मेथीची भाजी ना शेपूची भाजी. इथं आम्ही दोघीजणी बघू शकता. आणि तुला सांगता ना दिवाबत्ती कर ना बाबू, एक दिवाबत्ती.
गाईस लोकांना काहीतरी बोल बरं. माझ्या देवी निघल्या बघ, हे बघ, असं देवी दाखव.
माझे देवी निकले.
हे बघा, हे बघा गाईस, हिच्या कशा गा देवी पूर्ण पिकल्या तिच्या. हे बघा पूर्ण हातावर.
फोडे उठलेत ते.
हे बघा, बघू शकता. गाईस लोकांना दाखव असं मग. हम्म. बोल. हा, हाय गाईस बोल. हाय गाईस, तुम्ही मला बघायला या ना. हा, मला बघा, देवी निघल्यात नेवी.
देवी निकले.
हम्म.
देवी बोल.